नांदेड जिल्ह्यातील जनता सततच्या दुष्काळाने त्रस्त होती. Maharashtra चे माजी मुख्यमंत्री जलनायक दिवंगत शंकरराव चव्हाण यांच्या पुढाकाराने नांदेडच्या पाण्याची समस्या दूर झाली. विसापूर धरणामुळे उमरी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याची चिंता मिटली. तरीही बहुतांश शेतकरी पारंपरिक पिकेच घेत होते.
पूर्वी आमच्या भागामध्ये कापूस आणि सोयाबीन, ज्वारी हे पीक घेतले जायचे, परंतु अशा या पिकाने शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात हानी व्हायची, शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात भाव भेटायचा नाही.
परिसरात साखर कारखाना उपलब्ध नसल्याने शेतकरी आर्थिकदृष्ट्या फायद्याच्या असलेल्या ऊस शेतीकडे वळत नव्हते. शेतकऱ्यांची ही समस्या समजून घेत उमरी येथील प्राथमिक शिक्षक असलेल्या मारोतराव कवळे यांनी या परिसरात MVK agro product limited नावाने गूळ पावडर कारखाना उभारला आणि परिसरातील शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या फायद्याच्या असलेल्या ऊस शेतीकडे वळण्यास प्रेरित केले.
अगोदर पाहता आमच्या भागामध्ये पाण्याची कमतरता आणि ऊस लागवड करायला गेलं तर कारखाना पण उपलब्ध नव्हता या भागात. इसापूर धरणाअंतर्गत आमच्या या क्षेत्राला उमरी तालुक्याला पाण्याची उपलब्धता झालेली आहे, पण पाण्याची उपलब्धता होऊनसुद्धा आमच्या भागात ऊस लागवड शेतकरी करत नव्हते. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे जे आमच्या इकडे कारखाना जवळपास आमच्या एक 25-30 किलोमीटर क्षेत्रात उपलब्ध नव्हता आणि तसं पाहता आमचे शेतकरी ज्या अर्थी अगोदर ऊस लावले, पण कारखान्याची जी अडचण शेतकऱ्यांना येत होती त्या अडचणीला कुठेतरी आपल्याला भागात सुटत नसल्यामुळं ऊसाला पाठ फिरवली होती, शेतकरी लावत नव्हते. पण या भागामध्ये कवळे गुरुजींनी आमच्या शिंदे येथे कारखाना ऊसाचा काढून आमच्या शेतकऱ्यांना न्याय दिलेला आहे आणि त्याचबरोबर आमच्या जवळ कारखाना झाल्यामुळं आमच्या शेतात तुटलेला ऊस 24 घंट्याच्या आत या कारखान्याला येतो आणि आमचा काटा होऊन आमची डबल गाडी आमच्या ऊसाच्या फडात येते. हा आम्हाला ताजा ऊस आमचा जवळ आल्या कारखाना जवळ झाल्यामुळं जातो आणि त्याचबरोबर कारखान्याचं बिल जे आहे ते व्यवस्थित आम्हाला शेतकऱ्यांना वेळेवर दिल्या जाते. त्याचबरोबर वेळोवेळी ऊस लागवड केल्यानंतर कारखान्यामार्फत त्यांच्या ऊस विकास अधिकाऱ्यांमार्फत आम्हाला ऊसाला जी आवश्यक आहे ती माहिती वेळोवेळी पोहोचल्या जाते.
शेतकऱ्यांचे प्रति एकरी ऊस उत्पादन वाढावे यासाठी कारखान्याकडून विशेष प्रयत्न केले गेले. याचा परिणाम म्हणजे या परिसरातील शेतकरी आज ऊसाचे उच्चांकी उत्पादन घेत आहेत.
आपल्या VPK उद्योग समूहामध्ये मागच्या 7 वर्षापासून ऊस विकास अधिकारी या पदावरती कार्यरत आहे. तर आमचं काम हेच आहे की जे ऊस उत्पादक शेतकरी आहेत त्यांना ऊस उत्पादन करण्यासाठी ज्या काही अडचणी येतात त्या अडचणीवरती मात करण्यासाठी, त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून आमची नेमणूक या ठिकाणी केलेली आहे. तर आपल्या भागामध्ये 2016मध्ये आदरणीय मारुतराव पाटील कवळे गुरुजी सरांनी ह्या VPK कारखान्याची निर्मिती केली आणि 2016ची जर आपण या भागातली परिस्थिती बघितली तर शेतकऱ्याचं प्रति एकरी उत्पादन हे खूप कमी होतं. त्यानंतर जेव्हा आम्ही ऊस विकासाचं काम या भागामध्ये चालू केलं तेव्हापासून शेतकऱ्यांमध्ये प्रगती झाली, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा अभ्यास वाढला आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढीसाठी आम्ही त्यासाठी प्रयत्नशील आहोत. तर आज आपल्या भागातील शेतकरी उच्चांकी उत्पादन घेण्यासाठी जी काही शेतकऱ्यांना माहिती लागते ती शेतकरी पुरवण्याचं काम, ते माहिती पुरवण्याचं काम आम्ही या भागामध्ये करत आहोत आणि शेतकऱ्यांमध्ये याच्यापासून बराचसा शेतकऱ्यांना फायदा होऊन शेतकरी प्रगतीपथावर येत आहेत.
आज या परिसरातील शेतकऱ्यांना ऊस शेतीमध्ये भरघोस फायदा होत आहे. त्यामुळे त्यांचे जीवनमान देखील सुधारले आहे. या उद्योगातून परिसरातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत.
माझी शेती 12 एकर आहे, त्यातलं 11 एकर ऊस आहे. पाणी यायच्या कॅनल पाणी यायच्या अगोदर व कारखाना व्हायच्या अगोदर आमच्याकडं ऊस, सोयाबीन आणि ज्वारी, कापूस असे पिकं होते. पण जेव्हापासून ऊस आला तेव्हापासून आमच्या उत्पन्नात वाढ झाली. ऊस आमच्या कारखान्यात, गावात कारखाना असं म्हणतो वेळेवर ऊस चाललेत आणि तेव्हापासून आमच्या याच्यामध्ये आर्थिक बाजूमध्ये विकास झाला, प्रगती झाली.
एवढ्यावरच न थांबता मारोतराव कवळे यांनी साईकृपा दूध डेअरीची स्थापना केली आहे. या डेअरीमध्ये दूध संकलनाबरोबर पनीर, खवा अशी दर्जेदार उत्पादनं तयार केली जातात.
तर आपल्याकडे संकलन आणि प्रोसेस हे होतं आणि त्यातून आपण बाय प्रोडक्ट बनवतो. तर आपण आपल्याकडे बाय प्रोडक्ट आहे पनीर, खवा आणि विविध प्रकारचे प्रोडक्ट पॅकिंग. त्यात 200 ml, 500 ml, 160 ml आणि 1 लिटर अशा प्रकारे आपण इथं पॅकिंग करतो. तर ह्या डेअरीच्या माध्यमातून इथं आमच्यासारख्या बऱ्याच तरुणांना इथं एक काम मिळालं, जेणेकरून फॅमिलीसाठी सॅटिस्फाईड आहे. आणि प्लस हा डेअरी पॉईंट, डेअरी एरिया व हे सगळं काही प्रिमायसेस आमचा सुंदर आहे.
मारोतराव कवळे यांनी उभारलेल्या या उद्योगामुळे परिसरातील तरुणांना रोजगाराच्या चांगल्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. त्यामुळे या परिसरातील बेरोजगारी कमी झाली आहे.
आमच्या पंचक्रोशीतील सर्व बेरोजगारांसाठी एक प्रेरणास्त्रोत म्हणून आमच्यासाठी एक दैवी अवतार म्हणायला हरकत नाही असे आमचे सर्वांचे लाडके शेतकरी नेते, ज्यांनी एका शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येऊन एक शिक्षकी पेशा कार्यरत असताना एवढं मोठं उद्योगाचं क्षेत्र हस्तगत केलेलं आहे. एवढंच नाही तर हा वागलवाडा कारखाना एक खंडहर अवस्थेमध्ये जात असताना तो कारखाना आपल्या ताब्यात घेऊन पंचक्रोशीतील सर्व शेतकऱ्यांना एक उत्तेजना देऊन शेतकऱ्यांना भरघोस उत्पन्न घेण्यासाठी प्रेरित करून त्यासोबतच सर्व बेरोजगारांना एक आपलं उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करून या ठिकाणी दिलेलं आहे. यातच असं म्हणता येतं की आपल्याला एक कामधेनू त्यांनी या कारखान्याच्या रूपानं पुन्हा एकदा उपलब्ध करून दिलेली आहे. ते त्यांचे उपकार या परिसरातील कुठलाही बेरोजगार, कुठलाही शेतकरी, कुठलाही गोरगरीब मजूर विसरू शकणार नाही.
एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्माला आलेल्या प्राथमिक शिक्षकाने उद्योग क्षेत्रात केलेल्या भरीव कामगिरीमुळे परिसरातील शेतकरी, तरुण वर्ग सुखावला आहे.
मी एक अत्यंत सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातला असल्यामुळं मला नेहमी वाटायचं की या भागाला आपल्याला कसं पुढं नेता येईल, ह्या भागातल्या शेतकऱ्याला कसं पुढं नेता येईल आणि त्या जिद्दीमधून मी ह्या भागामध्ये काम करण्यास सुरुवात केली. आणि सुरुवातीला मी या भागामध्ये दूध डेअरीची सुरुवात केली, नंतर मी या भागामध्ये पतसंस्थेची सुरुवात केली आणि नंतर मी एक गूळ कारखाना काढला. आणि हे सगळे प्रोडक्ट आज गुळाचे प्रोडक्ट असतील, दुधाचे प्रोडक्ट असतील, ते सगळे मार्केटमध्ये आम्ही के गुरुजी ह्या नावानं मार्केटमध्ये आणले. आणि ह्या भागातील हे कारखाने उभं केल्यामुळं आणि अत्यंत चांगल्या प्रकारे चालवत असल्यामुळं कुसुमनगर वाघलवाडा येथील शंकर सहकारी साखर कारखाना विक्रीला निघाला होता आणि मला अशोकराव चव्हाण साहेबांनी तो कारखानासुद्धा घेण्यासाठी त्यांनी सांगितलं आणि मी त्या ठिकाणी तो कारखाना विकत घेतला आणि या भागातल्या तरुणांना न्याय देण्याचा त्या माध्यमातून प्रयत्न केला. आणि आज या भागातल्या जवळपास 4,500 तरुणांच्या हाताला मी काम दिलं. या भागातल्या हजारो शेतकऱ्यांच्या ऊसापासून त्यांच्या घरामध्ये प्रचंड पैसा या ठिकाणी जात असतो, कारण ऊस हे शाश्वत पीक आहे आणि ह्या माध्यमातून शेतकऱ्याची उन्नती मोठ्या प्रमाणात करण्याचं मी काम करत आहे आणि निश्चित या भागाला प्रचंड पुढे नेण्याचं माझं स्वप्न आहे. या भागाला पूर्ण सिंचनमय करून या भागातील प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला सन्मानाचं जीवन कसं जगता येईल ह्या दृष्टिकोनातून काम करायचं माझं एक स्वप्न आहे आणि निश्चित मी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं ते साकार करणार आहे.
सातत्याने दुष्काळाला सामोरे जाणारा हा तालुका आज उद्योगाचे, रोजगाराचे केंद्र बनलाय. या उद्योग समूहामुळे परिसरातील ऊस आणि दूध उत्पादक शेतकऱ्यांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध झाली आहे. ग्रामीण अर्थकारणाला चालना मिळवून देणारी एका प्राथमिक शिक्षकाची ही कामगिरी प्रेरणादायी आहे.